पीक पाहणी ॲप्लिकेशनसाठी प्रथमतः हे पेज ओपन होईल, याला स्लाईड करा. त्यानंतर याला स्लाईड करा. इथं आपण आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर पुढे जायचं आहे. पुढे निवडल्याच्या नंतर शेतकरी लॉग इनला जायचं आहे. आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून पुढे जायचं आहे. सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे. यानंतर इथे लक्षात घ्या, ज्या नवीन शेतकऱ्यासाठी इथं नवीन खातेदार नोंदणी करा म्हणायचं आहे. इथे आपलं गाव, आपला गट नंबर निवडायचा आहे. त्यावेळेस आपलं नाव येईल. त्यानंतर इथे खातेदाराचं नाव येईल. याप्रमाणे आपण खूप साऱ्या शेतकऱ्यांची पीक पाहणी जागेवरती जाऊन करून दिलेली आहे. त्या शेतकऱ्यांचे इथे नावं दिसत आहे. त्यापैकी आता आपण एका गटाची पीक पाहणी करणार आहे. तर त्या गटाची पीक पाहणी करताना इथे आपल्याला नाव दिसेल. त्या नावाला क्लिक केल्याच्या नंतर पुढील प्रोसेस कशी करायची ती माहिती देण्यात येणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण बघा. ठीक आहे. पुढे मोतीलाल माधव सांगळे नावाने सिलेक्शन करणार आहे. संकेतांक क्रमांक विसरला आहे म्हणायचा आणि इथे संकेतांक क्रमांक दिलेला जाईल. बावन्न सत्याऐंशी टाकायचा आहे. बावन्न सत्याऐंशी टाकला, पुढे जायचं आहे. पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला या पद्धतीचे होम पेज दिसेल. होम पेजमध्ये कायम पड, चालू पडमध्ये आपल्याला विहिरीची, बोरवेलची नोंद करायची, शेततळ्याची नोंद करायची. त्याच्या व्यतिरिक्त जांदा बांधावरील झाडे नोंदवा, ते पण इथेच दिलेलं आहे. त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवामध्ये आपल्याला जायचं आहे. पीक माहिती नोंदवामध्ये गेल्याच्या नंतर आपला जो खाते नंबर येईल तो निवडायचा आहे. त्यानंतर आपले गट दिलेले राहतील, ते गट निवडायचे आहे. गट निवडल्याच्या नंतर आपले एकूण जमिनीचे क्षेत्र दिसेल, पोट खराबा दिसेल, हंगाम निवडायचा आहे. आता सध्या रब्बी पिकाची पीक पाहणी करणे सुरू आहे. त्यानंतर इथे पिकाचा प्रवर्ग निवडायचा आहे. निर्भेळ पीक निवडू शकतो. त्याच्यानंतर पीक निवडायचे. पिकामध्ये आपल्याला कुठल्या पिकाची पीक पाहणी करायची आहे ते इथे दिसतील. त्या हिशोबाने आपण ते पीक पाहणी करायची आहे. पीक पाहणीमध्ये खूप सारे पिकं येणार आहेत, त्या पिकांची नोंदणी करायची आहे. तर साधारण आपल्याला एक हेक्टर म्हणजे शंभर गुंठे म्हणल्यावर इथे एक टाकावं लागेल. त्यानंतर जलसिंचनाचा स्रोत कुठला आहे तो घ्यायचा. याच माध्यमातून आपल्या विहिरीची पण नोंद होणार आहे किंवा जलसिंचनाचा प्रकार निवडला जाणार आहे. सिंचन पद्धत ठिबक सिंचन निवडायची आहे. रब्बी पिकाची लागवड साधारण सतरा ऑक्टोबरच्या नंतर होत असते, तर त्या हिशोबाने इथं तारीख निवडायची आहे आणि पुढे जा म्हणायचं आहे. पुढे जा म्हणल्याच्या नंतर आपल्याला पीक पाहणी करण्यासाठी पुढील पेज ओपन होईल. पुढील पेजवरती आपल्या गटाचा गट नकाशा दिसेल. गट नकाशा दिसल्याच्या नंतर इथं आपण त्या गटामध्ये उभा आहे का हे दिसेल प्रत्यक्ष. दिसल्याच्या नंतर इथे अद्ययावतन करायचं आहे. अद्ययावतन केल्याच्या नंतर अद्ययावतन केल्याच्या नंतर पुढे जा म्हणायचं आहे. ज्यावेळेस आपण जागेवरती असो, पिकामध्ये असू, तेव्हाच ही पुढची स्टेप ओपन होणार आहे. अन्यथा तिथे आपण त्या पिकाच्या क्षेत्रापासून, पिकाच्या गटापासून खूप अंतरावरती आहे असं दिसेल आणि त्यानंतर ते फोटो घेता येणार नाही आपल्याला. तर इथं आपण फोटो घेणार आहे. फोटो घेतला. फोटो घेतल्याच्या नंतर तो अपलोड करायचा आहे. अपलोड केल्याच्या नंतर दोन फोटो घ्यावा लागणार आहे. लॅटिट्यूड लँगिट्यूड येतं, अक्षांश रेखांश येतं आणि तिथं पिकाची लागवड केलेली आहे. प्रत्यक्ष आपण फोटो घेऊ शकतो. फोटो घेतल्याच्या नंतर इथे आपण <clears throat> पुढे जायचं आहे. प्रत्यक्ष भरलेली सर्व माहिती समक्ष दिसेल आणि त्यानंतर इथे पीक पाहणीची योग्य माहिती अचूक असल्याची मी घोषित करत आहे असे टिकमार्क करून पुढे जायचं आहे आणि आपली पीक पाहणी आपल्या जागेवरती आपण स्वतः करू शकतो आणि पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे असं सांगितलं जातं. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा किंवा अधिक माहिती मिळवण्यासाठी मोतीलाल माधव सांगळे ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकावन्न झिरो आठ संपर्क साधा. धन्यवाद. आजच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.